नमस्कार मंडळी, चला आज आपण गाड्यावर जसा गरमागरम वडापाव मिळतो ना तो बनवूया. तर इथे बघा ओली मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, लसूण घेतली आहे मी थोडीशी, आल्याचा तुकडा घेतला आहे हा बघा. आणि आता आपण ह्याला थोडं बारीक करून घेऊया. तर मी बारीक करून घेतलं आहे हा बघा मस्तपैकी. तुम्ही खरडासुद्धा म्हणू शकाल याला किंवा ठेचा. बटाटे आपण छान असे उकडून घेतलेले आहेत. तर ह्याचं साल काढूया आणि ह्यांना स्मॅश करून घेऊया. तर इथे बटाटे पण आपले स्मॅश झालेले आहेत. एक चमचा आपण तेल घेतले, तेलात आता आपण मोहरी टाकूया फोडणीला, थोडंसं जिरं टाकूया आपण, कढीपत्ता टाकूया आणि हिंग टाकूया थोडासा. छान अशी फोडणी तडतडून घेऊया आणि त्यानंतर आपण जो ठेचा बनवला आहे ना वडापावासाठी तर तो जरासा ह्या तेलात परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण बटाटा स्मॅश केला आहे तो पण चांगला असा परतून घेऊया. तर आता आपण ह्या बटाट्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आपण, लाल तिखट आणि धना पावडर. हे सगळं टाकून मस्तपैकी आपण खमंग वडापावची भाजी तयार करून घेऊया. तर छान अशी आपण भाजी परतून घेऊया इथे. तर इथे मस्तपैकी अशी भाजी परतून घ्यायची. हे सगळे मसाले अगदी एक जीव झाले पाहिजेत अशी भाजी तयार करा. आणि शेवटी वडापाव आहे त्याच्यामुळे काय बघितल्यावर तोंडाला पाणी सुटतंच, वासाने सुद्धा सुटतं, असा वडापाव बनतो. तर भाजी पहिली सगळ्यात व्यवस्थित झाली की मग वडापावला चव येते. त्याच्यामुळे वड्याची भाजी चांगली करून घ्यायची चमचमीत. वरून मी लिंबू टाकले, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर पण मी इथे टाकणार आहे आणि आपण वाटणातसुद्धा कोथिंबीर टाकली आहे. तर इथे वरून थोडीशी आपण टाकूया, दिसायला छान दिसते ती. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे मी व्यवस्थित अशी भाजी परतून घेतली आहे. आता आपल्याला दोन प्रकारच्या चटण्या बनवायच्या आहेत, कारण वडापावबरोबर लाल चटणी पण लागते आपल्याला आणि हिरवी चटणी पण लागते. तर बघा इथे मी खोबरं घेतलं आहे, लसूण घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि शेंगदाणे अक्के नव्हते, भाजलेलं कूट होतं तर ते थोडं घेतलं आहे आणि थोडंसं बेसन तळूनसुद्धा मी ह्याच्यात टाकलं आहे. हां, कारण हे मी दाखवलं नाही आहे तुम्हाला, पण थोडंसं आधी मी बेसन तळून घेतलं. आता इथे बघा आपण कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकलं आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकली आहे, आलं टाकलं आहे आणि लसूण टाकली आहे आणि बर्फाचे तुकडे टाकले आहेत. आणि ही पण चटणी आपण छान अशी वाटून घेतली आहे. बॅटरमध्ये बघा तुम्ही बेसन टाकले, तांदळाचं पीठ टाकले, लाल तिखट टाकले आणि हळद टाकली आहे बघा. चवीपुरतं मीठसुद्धा टाकले, हां विसरू नका. तुम्हाला पाहिजे असेल तर ओवा टाकू शकता. बॅटर व्यवस्थित तयार करून घेऊया आणि ह्याच्यात आपण एक चिमूटभर सोडा टाकूया. हा बघा, चिमूटभर सोडा टाकते मी. आणि हिरव्या चटणीमध्ये जर तुम्हाला पुदिना पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. हां, आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी टाकला नाही आहे. तर इथे बघा मी छान असे वड्याचे गोळे तयार करून घेतलेत, म्हणजे वडापावसाठीच्या भाजीचे गोळे तयार केले इथे. तर ते असे आपण बेसनमध्ये डीप केलेत आणि तेल आपलं गरम झालं आहे, कारण मी ह्याच्यात बोलले ना तुम्हाला बेसन तळून घेतलं आहे म्हणून थोडंसं चटणीला लागणार ते. तर आता आपण छानपैकी असे वडे सोडूया तेलामध्ये आणि त्यांना मीडियम गॅसवर व्यवस्थित तळून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर आपण मीडियम गॅसवर चांगले खमंग वडे तळून घेऊया. काही आपल्याला धांदल आणि गडबड नाही आहे, कारण आपण थोडं विक्रीचे वडे करत नाही आहोत, घरात खायला करतोय. आम्ही व्यवस्थित वडे तळून घ्यायचे, कच्चे वगैरे ठेवायचे नाहीत. इथे बघा मी छान असे वडे तळून घेतले आहेत. हे साईडला बेसन गेले ते सगळं काढून घेतलं आहे मी. आणि बघा थोडा कलर चेंज होईपर्यंत अगदी मीडियम गॅसवर व्यवस्थित तळून घेतलेत मी त्यांना. आणि किती छान वडे बनलेत ते बघा. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया ह्यांना. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त वडे दिसत आहेत ते. तर हिरवी चटणी लावली आहे पावाला आपण आणि इथे लाल चटणी हे केली आहे, लावून घेतली आहे. मिरच्या पण थोड्या तळून घेतल्या आहेत आपण. आणि इथे बघा आपण मस्तपैकी वडा ठेवला आणि इथे असा वडापाव तयार.